इयत्ता 12वी बोर्ड परीक्षा फेब्रुवारी 2026च्या संदर्भात इयत्ता 12वीच्या अर्थशास्त्र विषयाचे इम्पॉर्टंट महत्त्वाचे प्रश्न आपण अभ्यासत आहोत. यापूर्वी आपण प्रश्न 6वा, प्रश्न 5वा आणि प्रश्न 3रा यांच्या संदर्भातले महत्त्वाचे इम्पॉर्टंट क्वेश्चनचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. आपण जर व्हिडिओ पाहिले नसतील तर ह्या व्हिडिओच्या जे शेवटी त्याची लिंक आहे, एक प्लेलिस्ट आहे, त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही सर्व बोर्ड परीक्षेसाठीचे IMP question त्या ठिकाणी पाहू शकतात. यानंतर मराठी, इंग्रजी या विषयांच्याही संदर्भात आपण इम्पॉर्टंट क्वेश्चन अपलोड करत आहोत, तेही व्हिडिओ पहा. चला सुरू करूयात. आज आपण अर्थशास्त्र विषयाच्या आणखी एका महत्त्वाच्या प्रश्नावरती फोकस करूयात आणि तो प्रश्न आहे फरक स्पष्ट करा. तो कोणते फरक आहेत, इम्पॉर्टंट फरक आहेत की ज्यांचा अभ्यास तुम्हाला करणं गरजेचं आहे, ते फरक पाहूयात, ज्यांच्यामुळं आपल्याला ह्या विषयात अतिशय चांगले गुण मिळवता येऊ शकतात. अभ्यासाची तयारी जर तुमची झाली असेल तर चेक करून घ्या, हे प्रश्न तुम्हाला येत आहेत का. हे प्रश्न जर येत असतील तर 100% तुमच्या अभ्यासाची तयारी झाली असं म्हणता येईल. कोणते फरक आहेत? पहिला आहे सूक्ष्म अर्थशास्त्र आणि स्थूल अर्थशास्त्र. प्रकरणांवाईज जाऊयात. पहिल्या प्रकरणामध्ये तीन फरक महत्त्वाचे आहेत, सूक्ष्म अर्थशास्त्र, स्थूल अर्थशास्त्र, दुसरा आंशिक समतोल आणि सर्वसाधारण समतोल, आणि तिसरा फरक आहे विभाजन पद्धत आणि राशी पद्धत. हे तीन फरक पहिल्या सूक्ष्म आणि स्थूल अर्थशास्त्राची ओळख ह्या प्रकरणातले महत्त्वाचे फरक आहेत. त्यानंतर दुसरं उपयोगितेचं प्रकरण आहे. यामध्ये उपयोगितेच्या प्रकारांवरती फरक विचारले जातात. कोणतेही दोन प्रकार या ठिकाणी दिले जाऊ शकतात आणि त्याच्यावरती फरक विचारतील. हा प्रश्न ऑलरेडी जर तुम्ही उपयोगितेचे प्रकार अभ्यासून ठेवले असतील तर फरक लिहायला तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. त्यामुळं एकदाच प्रश्न करा, दोन्ही ठिकाणचे तुमची उत्तरं येतील. त्यानंतर याच प्रकरणामध्ये एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगिता हाही देखील एक महत्त्वाचा फरक आहे आणि हे दोनच फरक या ठिकाणी आपल्याला दिसून येतील. तर तिसरा प्रकरण आहे मागणीच्या विश्लेषणाचं. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा इच्छा आणि मागणीचा, त्यानंतर वैयक्तिक आणि बाजार मागणी यांचा एक फरक तयार होतो आहे. आणि त्याचसोबत आणखी जर आपण विचार केला ह्या प्रकरणात तर मागणीचे जे प्रकार आहेत त्यांचेही कोणत्याही दोन प्रकारांचा फरक विचारला जाऊ शकतो. यापूर्वी देखील परीक्षेला विचारले गेलेले आहेत. त्यामुळं हा मागणीचे प्रकार देखील जर तुम्ही अभ्यासले असतील तर इथं फरक लिहायला प्रॉब्लेम येणार नाही. यानंतर मागणीच्या संदर्भातला आणखी एक फरक आहे या प्रकरणामध्ये, तो मागणीचा विस्तार, संकोच, वृद्धी, ऱ्हास हे जे चार संकल्पना आहेत त्याच्यातल्या कोणत्याही दोन संकल्पनांचा फरक विचारला जातो. तर हे संकल्पना करून ठेवा, म्हणजे फरक कोणताही आला तरी तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही.
यानंतर नेक्स्ट मागणीची लवचिकता हे जे प्रकरण आहे यामध्ये किंमत लवचिकतेचे जे 5 प्रकार आहेत त्याच्यातल्या कोणत्याही दोघांचा शक्यतो कसे देतात, संपूर्णचा एक फरक होतो, संपूर्ण लवचिक संपूर्ण अलवचिकचा. त्यानंतर मग एकक लवचिक अधिक लवचिक, एकक लवचिक कमी लवचिक, अधिक लवचिक कमी लवचिक यांच्यातला कोणताही दोघांचं एक कंबाईन करून फरक तयार केला जातो आणि असे प्रश्न विचारले गेलेले आहेत. त्यानंतर पुढचं प्रकरण आहे पुरवठ्याचं. याच्यामध्ये पुरवठा आणि साठा, एकूण प्राप्ती, सीमांत प्राप्ती, सरासरी प्राप्ती ह्या प्राप्तीच्या कोणत्याही दोघांचा फरक येऊ शकतो किंवा खर्चाच्या संकल्पना आहे त्याच्यात एकूण खर्च, सीमांत खर्च, सरासरी खर्च, तर याच्यातल्याही दोघांच्या कोणाचाही फरक दिला जाऊ शकतो किंवा क्रॉस पण होतं कधी कधी, प्राप्तीच्या बरोबर खर्च अशी तयार होणारी संकल्पना आहे. त्यामुळे यांचाही अभ्यास करून ठेवा. हे फरक तुम्ही तयार करतानाच हे तीनही फरक असे एका समोर एक जर लिहिले तर वेगवेगळे लिहिण्याची काही गरज नाही. एकाच ठिकाणी एकूण प्राप्ती, पुढच्या कॉलममध्ये सीमांत प्राप्ती आणि त्याच्या पुढच्या कॉलममध्ये सरासरी प्राप्ती असा फरक तुम्हाला लिहिता येऊ शकतो. त्यानंतर पूर्ण स्पर्धा आणि मक्तेदारी हे जे बाजाराचे प्रकार आहेत त्याच्यातल्या कोणत्याही दोघांचा फरक तयार होतो, हेही फरक यापूर्वी येऊन गेलेले आहेत. यानंतर पुढचं प्रकरण आहे आता नेक्स्ट विभाग चालू होतो स्थूलचा, तर याच्यामध्ये मी हे शेवटचं प्रकरणातलं घेतलेलं आहे अंतर्गत व्यापार आणि आंतरराष्ट्रीय व्यापार किंवा विदेश व्यापार. शब्द काही येतील, या अर्थ एकच आहे, ते तुम्ही पाहून घ्या. त्याच्यात हा एक फरक तयार होतो. व्यवहार तोल, व्यापार तोल हा देखील आहे, पण तो तुम्हाला जमला तर करून ठेवा, काही हरकत नाही आहे. त्यानंतर पुढचा फरक आहे तो म्हणजे निर्देशांक प्रकरणामधला. याच्यावरतीही फरक बऱ्याच वेळा विचारले गेले. साधा निर्देशांक, भारान्वित निर्देशांक, किंमत निर्देशांक, संख्यात्मक निर्देशांक किंवा मूल्य निर्देशांक याच्यातल्या कोणत्याही दोघांचा फरक तयार होतो. त्यानंतर राष्ट्रीय उत्पन्नाच्या प्रकरणामध्ये फारसे फरक नाहीत, पण इथं बळजबरीने एक फरक विचारला गेला होता बोर्ड परीक्षेत, राष्ट्रीय उत्पन्नाची उत्पादन पद्धत आणि उत्पन्न पद्धत, तर तोही एकदा पाहून जा, म्हणजे जर चुकून विचारला गेला तर प्रॉब्लेम नको. त्यानंतर भारतातील वित्त व्यवहार आहेत, त्यामध्ये सार्वजनिक वित्त व्यवहार, खाजगी वित्त व्यवहार, प्रत्यक्ष कर आणि अप्रत्यक्ष कर हे इम्पॉर्टंट त्यामध्ये फरक आहेत. त्यानंतर अंतर्गत कर्ज, बाह्य कर्ज हा देखील महत्त्वाचा आहे, विचारला गेलेला आहे. नंतर नाणे बाजार, भांडवल बाजारात नाणे बाजार, भांडवल बाजार हा एक फरक आहे. त्यानंतर ठेवींच्या संदर्भातले कोणत्याही दोन ठेवी देऊन फरक तयार होतो. मागणी ठेवी, मुदत ठेवी, चालू ठेवी, बचत ठेवी, आवर्ती ठेवी, कोणत्याही दोघांचा विचारला जाऊ शकतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण सर्व प्रकरणांवाईज हे फरक या ठिकाणी विचारात घेतलेले आहेत आणि हे फरक जर तुम्ही केले तर नक्कीच तुम्हाला बोर्ड परीक्षेत जे फरक लिहायचे त्याच्यातले तीन फरक ह्या प्रश्नांमधलेच असणार आहेत, हे नक्की आहे. त्यामुळे हे सर्व फरकांचा अभ्यास आपण करून ठेवा. कारण तुम्हाला हे जर PDF स्वरूपात हे प्रश्न आवश्यक असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये मी याची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही हे PDF download करा. आणि PDFला पासवर्ड आहे, तो पासवर्ड आपल्याला ह्या व्हिडिओमध्येच त्याचे पासवर्डची लिंक दिलेली आहे, हिंट दिलेली आहे तुम्हाला, तिथं काय पासवर्ड असणार आहे तो पाहून घ्या आणि तो पासवर्ड त्या ठिकाणी वापरायचा आहे. पासवर्ड आपला हा दोन गटात विभागलेला असतो, 3-3 अक्षरी पासवर्ड आहे, जसं तसा टाईप करा, प्रॉब्लेम येणार नाही.